नमस्कार मित्रांनो, हे आहे ऊसतोड यंत्र. सध्या महाराष्ट्र आणि भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ऊसतोडणी यंत्री सध्या मार्केटमध्ये आलेले आहेत आणि सगळीकडेच जिथं जिथं ऊसाचा मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे त्या सर्व ठिकाणी ऊस तोडणी यंत्राच्या सहाय्याने सध्या शेतकरी ऊस तोडून घेत आहेत. तर या मशीनची खासियत सध्या दिवसभरातून 125 ते 175 टन हे काढू शकतं आणि मूळ शेतकऱ्यांचा सोपं काम म्हणजे दिवसभरातून 4 ते 5 एकर हे क्षेत्र कटिंग करून देतं. म्हणजे शेतकऱ्यांना मनुष्यबळाच्या सहाय्याने आठवडाभर जे लागतं ते फक्त एका दिवसात मशीनच्या द्वारे काम करून देतं. सध्या मनुष्यबळावर मात करण्यासाठी मशनीचा यंत्रणाचा वापर सध्या मोठ्या प्रमाणात होत आहे.